राजापुरात केमिकल टँकरला भीषण आग, ग्रामस्थांमुळे मोठा अनर्थ टळला, हवेत धुराचे लोट. मुंबई गोवा महामार्गावर आज शनिवार दिनांक 19 सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास पन्हाळे माळवाडी येथे केमिकल वाहून नेणाऱ्या टँकरला अचानक आग लागल्याची घटना घडली. एवढी मोठी घटना घडूनही तालुक्याची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अथवा पोलीस यंत्रणा वेळेत न पोहोचल्याने येथील ग्रामस्थांनी या मार्गावरील वाहतूक दुसऱ्या मार्गिकेवरून सोडल्याने मोठा अनर्थ टळला आहे. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं केमिकल वाहून नेणारा हा टँकर तालुक्यातील पन्हाळे माळवाडी येथे आला असता त्याला अचानक आग लागली. हवेत धुराचे लोट पसरल्याने ही घटना स्थानिकांच्या निदर्शनास आली. स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत लागलीच गोव्याहून मुंबईच्या दिशेने असणारी वाहतूक थांबवून ती दुसऱ्या एकेरी मार्गावरून वळवली आहे. या टँकरच्या चाकांनी पेट घेतलेला असून हवेत धुराचे लोट उसळलेले आहेत. मात्र एक तासाहून अधिक काळ लोटला आहे तरी आग आटोक्यात आणण्यासाठी तालुक्याच्या आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेने कोणतीही हालचाल न केल्याने, अग्निशमन यंत्रणा न पोहोचल्याने सखेद आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. प्रशासनाची वाट पाहून अखेर स्थानिकांनी एकेरी महामार्गावरील वाहतूक थांबवल्याने मोठा अनर्थ टळलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Rajapur.